सोलापुरात चाळीस अंश सेल्सिअस इतका पारा असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सांगता मिरवणूक तब्बल तेरा तास चालली.
आठवडाभराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानंतर रविवारी शहरातील प्रमुख मार्गावरून समारोपाच्या मिरवणुका निघाल्या. सकाळी अकरा वाजता ऊन तापू लागताच एक एक करत मंडळांच्या मिरवणुका मार्गस्थ झाल्या. बाबासाहेबांचा जयघोष, जय भीमचा नारा आणि वाद्यांच्या दणदणाटात मिरवणुका पुढं सरकू लागल्या. दुपारी बारा नंतर पारा एकोणचाळीस वरून चाळीस अंशाकडे सरकू लागला. या तळपत्या उन्हातही बाबासाहेबांचे अनुयायी, कार्यकर्ते, तरुण तरुणी, महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं यांचा उत्साह कमी झाला नाही. प्रज्ञा सूर्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणुकीच्या उत्सवी तेजापुढं आग ओकणारा सूर्यही जणू झाकोळला. अमाप उत्साहात निघालेल्या या मिरवणुकीची व्याप्ती सहा किलोमीटर अंतरापर्यंत होती. सलग तेरा तासांच्या भीम जल्लोषानंतर रात्री बारा वाजता मिरवणुकीची सांगता झाली. सुमारे दोन लाख भीम अनुयायी मिरवणुकीत सहभागी झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला, तर आयोजकांनी ही संख्या सुमारे तीन लाखांची असावी असं सांगितलं. प्रचंड गर्दीतही एक शिस्त होती. बाबासाहेबांचे विचार, शिक्षणाचं महत्त्व, संविधान आणि गोरगरिबांसाठी केलेलं कार्य याची महती सांगणारे विविध देखावे मिरवणुकीत झळकत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. बाबासाहेबांची प्रतिमा हाती घेऊन काही तरुण फोटो काढून घेत होते. संगीताच्या तालावर तरुणाई डोलत होती. वातावरणात आनंद भरून राहिला होता. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी अल्पोपहार, चहा आणि ठिकठिकाणी पाण्याची सोय करण्यात आली होती. बी एस एन एल कर्मचारी संघटनेच्या वतीनं सात रस्ता इथं पाण्याच्या बाटलीचं वाटप करण्यात आलं. नियोजित महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळ सेवकांच्या गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं नवी पेठ इथं मिरवणूक मार्गावर पाणपोईची सोय करण्यात आली होती. संस्थापक भालचंद्र साखरे आणि आरोग्य निरीक्षक संघटनेचे अध्यक्ष शशिकांत शिरसट यांच्या हस्ते पाणपोईचं उद्घाटन झालं. यावेळी बापू सातपुते, श्याम पवार उपस्थित होते. विद्युत रोषणाई, आकाशात चमकणारे दिव्यांचे झोत, हवेत उडणाऱ्या शोभेच्या पताका, संगीताच्या तालावर धरलेला ताल असं आनंदी वातावरण मिरवणुकीत होतं. लहान मुलं, महिला, तरुण तरुणी यांनी परिवारासह भीमगीतांवर ठेका धरला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नवी वेस चौकी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जुना एम्प्लॉयमेंट चौक, महापौर बंगला, रेल्वे स्टेशन, भैया चौक ते नवी वेस या संपूर्ण मार्गावर भीम जल्लोष मिरवणूक निघाली होती. दमाणी नगर, कुमठा नाका, विजापूर वेस मार्गे सिद्धेश्वर पंचकट्टा आणि विजापूर रोड आदी परिसरातील मंडळं मुख्य मिरवणूक मार्गावर वाजत गाजत उत्साहात येत होती. भीम मुद्रा संस्थेचा मार्ग भीमाचा यशस्वी जीवनाचा हा संदेश देणारा देखावा होता. शिक्षण, मजूर, वैद्यकीय आणि ग्रामीण जीवनातील प्रसंग यात दाखवण्यात आले होते. विजापूर रोड परिसरातील नवसमता युवक मंडळानं भव्य मंडपात बाबासाहेबांची प्रतिमा ठेवली होती. बुद्धभूमी सामाजिक संस्थेनं आपलं संविधान आपला स्वाभिमान आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे विविध ग्रंथ, पुस्तकं साकारली होती. जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था या मंडळानं मोर पक्षी डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा चोचीत पकडून पृथ्वीवर फिरतोय आणि संविधानाचं महत्त्व सांगतोय असा देखावा केला. आर जी कंपनी या मंडळानं डॉक्टर बाबासाहेबांचा सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात अलीकडंच साकारलेला पुतळ्याचा देखावा केला होता. बुद्धघोष बहुउद्देशीय क्रीडा आणि युवक सेवा मंडळानं भगवान गौतम बुद्ध आणि भंते यांच्या जीवनावर आधारित आकर्षक असा देखावा सादर केला होता. सम्राट क्रीडा मंडळाच्या वतीनं मिरवणुकीत पृथ्वी, बाबासाहेब आणि गौतम बुद्धांची मूर्ती असा देखावा केला होता. प्रशिक सामाजिक संस्थेचा अंधेऱ्या वस्तीत भीमानं लावलाय दिवा हा देखावा सादर केला. बाबासाहेब पाहणी करतायत, बाजूला गावातील चित्र. पी बी ग्रुपनं संविधानाची नावकाठी हा देखावा केला होता. डॉक्टर बाबासाहेब, छत्रपती शिवराय, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि छत्रपती शाहू महाराज यांचे पुतळे देखाव्यात होते. बग्गीत बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब यांचे विचार सांगणारे देखावे विविध मंडळांनी सादर केले.
फुलून बहरला, मन फुलून बहरला, आहे. बाई.